नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? खूप मनापासून स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि स्टिच विथ सरितावरती. तर आज आपण पाहणार आहोत एकाच घरचे हे ब्लाऊज आहेत, तर दोन क्लायंटचे मिळून हे 4 ब्लाऊज आहेत आणि ते डिझाईन कसे आपण शिवलेले आहे किंवा कसे डिझायनर ब्लाऊज कस्टमाइज केलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर हे बघा, हा एक डिझाईन असलेला ऑलरेडी गळा वगैरेला होता, पण हे माप खूप छोटं असल्यामुळे त्याचा गळा ॲडजस्ट करून इथे शिवावा लागलेला आहे आणि यालाच मॅच करून काहीशी लेस लावलेली आहे, त्यामुळे हा अतिशय सुंदर ब्लाऊज तयार झालेला आहे. एल्बो स्लीव्ज आहे, 4 टक्स ब्लाऊज आहे आणि पाठीमागे सुद्धा डीप राऊंड नेक आहे आणि त्यालासुद्धा पूर्ण ऑल ओव्हर लेस लावलेली आहे. दोरी देऊन त्याला त्याच कपड्याचे गोंडे दिलेले आहेत, त्यामुळे ते छान असं अट्रॅक्टिव्ह वाटते. आणि प्लेन ब्लाऊजलासुद्धा आपण डिझाईन करून इतकं सुंदर बनवू शकतो. आता माप छोटं असेल आणि गळ्याची डिझाईन तयार दिली असेल साडीवरती तर त्यावेळेला प्रॉब्लेम होतो. अशा वेळेला असं डिझाईन आपण ॲडजस्ट करून तयार करू शकतो. हा झाला एक येल्लो कलरचा ब्लाऊज. त्यानंतर आता हे 3 ब्लाऊज जे आहेत ते एकाच क्लायंटचे आहेत आणि तिला खूप डिझायनर ब्लाऊज आवडतात दरवेळेस. हे सुद्धा 4 टक्स विथ बेल्टवाला आहे. अगोदर पाहिला तो फक्त 4 टक्स ब्लाऊज होता. हा बघा, with belt 4 tucks blouse आहे. 38 चेस्ट साईजचा हा ब्लाऊज आहे आणि पैठणी साडीवरती तिला काहीतरी कॉन्ट्रास्ट वेगळा हवं होतं वेस्टर्नमध्ये, तर बॉर्डर खाली दिलेली आहे आणि वरती नेटच्या स्लीव्ज केलेल्या आहेत. देवसेना स्लीव्ज किंवा पफ स्लीव्ज म्हणू शकता. खूप सुंदर ही स्लीव्ज चालते, दिसायलासुद्धा अतिशय सुंदर दिसते घातल्यानंतर. आणि ह्याला साडीच्या कलरला मॅच करून जांभळ्या कलरची लेस लावलेली आहे. कॉपर कलरची बॉर्डर आहे साडीला आणि जांभळ्या कलरचा साडीचा कलर जो आहे तो कॉन्ट्रास्ट आहे, त्यामुळे ते ग्रीन कलरचा नेट दिलेला आहे आणि जांभळ्या कलरची लेस देऊन अतिशय सुंदर असा हा ब्लाऊजसुद्धा तयार केलेला आहे. गोल गळा दिलेला आहे आणि पाठीमागे डीप असा पान गळा दिलेला आहे. घातल्यानंतर अजून हा ब्रॉड आणि डीप दिसतो, त्यामुळे खूप सुंदर दिसायला उठून दिसतो. आणि ह्यालाच बॉर्डरचे गोंडे आहेत ते केलेले आहेत. कॉपर कलरची बॉर्डर ग्रीन कलरवरती अतिशय सूट झालेली आहे आणि खूप सोबर अशी दिसत आहे, त्याच्यामुळे हा ब्लाऊजसुद्धा उठून दिसतोय. आणि त्याच शिल्लक राहिलेल्या बॉर्डरमधून बघा इथे हे गोंडे ॲडजस्ट केलेले आहेत, कारण मध्ये मध्ये फॅड होतं की गोंडेच हवे होते, लटकन नको होत्या. अशा वेळेलासुद्धा आम्हाला ही डिझाईन तयार करून ॲडजस्ट करावी लागते. पण खूप सुंदर ब्लाऊज झालेला आहे. आणि हे बघा, नेटचा कपडा आहे, त्यामुळे बाहेरच्या साईडला ओव्हरलॉक दिसू नये म्हणून ओव्हरलॉक केल्यानंतर आतल्या बाजूला हा टीपचा मार्जिन आहे तो आतल्या बाजूला घेऊन तिथे टीप मारलेली आहे, म्हणजे त्याच्यामुळे फिनिशिंग अतिशय सुंदर दिसते. हे बघा, आपलं काम इतकं सुंदर पाहिजे की समोरच्यालासुद्धा ते आवडलं पाहिजे. सो अशा काही छोट्या छोट्या टिप्स असतात शिलाई काम करताना, त्या तुमच्यासुद्धा लक्षात यायला हव्यात, ज्यामुळे तुमचं काम अजून छान दिसतं आणि फिनिशिंग उठून दिसतं. बऱ्याच वेळेला ट्रेडिशनल कपड्यावरती किंवा ट्रेडिशनल काठपदर साडीवरती वेस्टर्न डिझाईन करायला क्लायंट घाबरतात किंवा कशी दिसेल हे लक्षात येत नाही. तर हे पहा, नेट लावूनसुद्धा हा ब्लाऊज अतिशय सुंदर दिसतोय. घातल्यानंतर ह्याचा लुक खूप वेगळा येणार आहे आणि खूप सुंदरसुद्धा तो उठून दिसणार आहे. चार चौघींमध्ये इतका सुंदर ब्लाऊज झालेला आहे. सो यानंतर नेक्स्ट ब्लाऊज पाहूया. तो सुद्धा अतिशय सुंदर ब्लाऊज आहे. हा सुद्धा 4 टक्स विथ बेल्टवाला ब्लाऊज आहे. पुढे याला राऊंड नेक आहे आणि ह्याला बघा पाठीमागे बोट नेक आहे, म्हणजे ब्रॉड नेक आहे आणि पुढे डीप नेक आहे. बऱ्याच ताईंचा कमेंट असतो किंवा डाऊट असतो की पुढे जर डीप नेक असेल आणि बोट नेक असेल तर शोल्डर उतरतं का, तर नाही उतरत. कारण बघा याला पाठीमागे डबल नेक दिलेला आहे आणि याच डिझायनर साडी आहे तर यालासुद्धा पफ स्लीव्ज केलेले आहेत आणि ह्याची मोठी जी बॉर्डर होती ती पुढे दिलेली आहे. सुंदर लुक आलेला आहे, बारीक बारीक प्लेट्स दिलेले आहेत ज्यामुळे अजून ह्याचा लुक सुंदर येणार आहे. आणि पाठीमागून बघा बोट नेक देऊन ड्रॉप दिलेला आहे आणि याला जिथे आपण पॉईंट आपले आलेले आहेत बोट नेकचे ड्रॉपच्या खाली तिथे आपल्याला बटन त्याचा गोंडे दिलेले आहेत, कारण हे सुद्धा अतिशय सुंदर दिसतंय. आणि ब्लाऊजचा गळा आहे तो घातल्यानंतर अजिबात खेचणार नाही किंवा आपल्या शोल्डरच्या इथे मुंड्याच्या इथे ताणणार नाही. तर अतिशय सुंदर हा सुद्धा ब्लाऊज झालेला आहे आणि ह्याला मॅचिंग म्हणून गोल्डन डोरी आणि गोल्डन लेस दिलेली आहे जी की बॉर्डरला परफेक्ट मॅच होत आहे. आणि हा जो पुढचा गळा आहे त्याला पायपिंग दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता हा ब्लाऊज जो आहे हातामध्ये वेअर केल्यानंतर अतिशय सुंदर दिसतो, एकदम फ्लफी झालेला आहे कारण कपडा खूप सॉफ्ट आहे, त्यामुळे याचा लुक घातल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. सो तुम्हालासुद्धा आता हा ब्लाऊज पाहिल्यानंतर दिसूनच येत आहे की त्याची डिझाईन किती सुंदर दिसते किंवा किती व्यवस्थित पद्धतीने आपण इथे तयार केलेले आहे. पुढच्या गळ्याला पायपिंग दिलेला आहे कारण क्लायंटचं डिमांड होतं पुढच्या गळ्याला मला पायपिंग द्या म्हणून. सो इथे पुढचा गळा पायपिंग दिलेला आहे आणि बॉर्डरचा यूज स्लीवचा या पद्धतीने केल्यामुळे साडीचा लुकसुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. त्यानंतर नेक्स्ट येतो आणि चौथा ब्लाऊज रेड कलरचा, हे सुद्धा ब्रॉकेट पैठणी आहे. ब्रॉकेट सिल्कची साडी होती, याला सुद्धा पुढे पायपिंग आहे, बोट नेक आहे आणि पाठीमागे डबल नेक आहे. 4 टक्स विथ बेल्ट ब्लाऊज आहे. आणि स्लीव्ज बघा, आता खूप दिवसांपासून अजूनही ट्रेंडिंगमध्ये असलेली ही स्लीव्ज डिझाईन आहे, स्लीव्ज पॅटर्न आहे, अतिशय सुंदर दिसतोय, तुम्ही पाहू शकता. ही जी प्लीट आहे ती मी प्रेस करून खूप काढायचा प्रयत्न केला पण अजून थोडीशी दिसते, यूज केल्यानंतर एकदा दोनदा प्रेस त्याला झाली की ती प्लेट्स निघून जाईल. आणि या साईडचा स्लीवसुद्धा तुम्ही पाहू शकता, ब्रॉकेट सिल्कची पैठणी साडीवर इतका कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आलेला आहे आणि सुंदर असा त्याचा डिझाईनसुद्धा तयार झालेला आहे. एल्बो स्लीव सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. सो या गोल्डन ब्रॉकेटच्या बॉर्डरमुळे ह्याला खूप सुंदर असा लुक आलेला आहे. आणि पाठीमागचा गळा पुढचा गळा पूर्ण वेगळा आहे. पुढचा गळा राऊंड देऊन त्याला पायपिंग दिलेला आहे आणि पाठीमागचा गळा तुम्ही पाहू शकता, यासुद्धा गळ्याचा शेप काहीतरी वेगळा केलेला आहे. रोज रोज आपण ड्रॉप किंवा स्क्वेअर करतो त्या तसं न करता याला आपण पाठीमागे boat neck plus diamond shape दिलेला आहे, त्यामुळे उठून दिसतोय. आणि बारीकशी नाजूक अशी समोसा किंवा झिगझॅग लेस लावलेली आहे आणि याला डोरीला ट्रिपल गोंडा दिलेला आहे.
सो कस्टमरची जशी, क्लायंटची जशी डिमांड असते तसे आपल्याला ब्लाऊज कस्टमाइज करून द्यावं लागतं. आणि हा सुद्धा गळा पाठीमागून तुम्ही बघाल तर अतिशय सुंदर दिसतोय. घातल्यानंतर सुद्धा तो खूप सुंदर दिसणार आहे. डीप गळे असल्यानंतर सुद्धा तुम्ही ही गोष्ट अशी करू शकता. इथे बघा पायपिंग असल्यामुळे पायपिंगचा भाग इथे सोडून दिलेला आहे आणि त्याच्या पुढे लेस लावलेली आहे. सो हा ब्लाऊजसुद्धा अतिशय सुंदर दिसतोय. चारही ब्लाऊज छान दिसलेले आहेत किंवा छान झालेले आहेत. तुम्हाला हे चारही ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली हे कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. आणि तुम्ही असे छान छान ब्लाऊज शिवत असाल तर त्याचा आपल्या इंस्टाग्रामला सुद्धा फोटो पाठवायला विसरू नका. आपलं स्टिच विथ सरिताचं इंस्टाग्राम ऑफिशियल ID आहे जो मी दिलेला आहे खाली. तर पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.